हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचंय, दररोज तुम्हाला कोणत्या एक्सरसाइज करायच्या ह्या समजत नाहीये, वजन खूप वाढलेलं आहे किंवा फॅट वाढलेला आहे, त्यामुळे दिवसभर खूप कंटाळा येतो, थकवा आल्यासारखा वाटतो, कशातही तुमचं लक्ष लागत नाही, फ्रेश वाटत नाही, त्यासाठी तुम्हाला दररोज स्वतःसाठी थोडा व्यायाम करावा लागेल, तरच तुम्हाला थोडं पॉझिटिव्ह वाटेल आणि थोडंसं तुम्हाला थकवा सुद्धा तुमचा कमी होईल, दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल आणि तुमचं एक्सरसाइज केल्यामुळे तुमचं शरीर सुद्धा तुम्हाला हलकं हलकं वाटेल. त्यामुळे फ्रेंड्स, आज मी तुम्हाला इथे फक्त तीन एक्सरसाइज दाखवणार आहेत, ज्या एक्सरसाइज करून ना तुम्ही तुमच्या पूर्ण शरीरावरील फॅट कमी करू शकता. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्हाला ह्याचे तीन तीन सेट मारायचे आहेत. फक्त आठ दिवस रेग्युलर करून बघा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये नक्की रिझल्ट दिसेल. फक्त तुम्हाला तीन तीन सेट मारायचे, वीस वीस वेळा काउंट करा, तीन सेट मारा. सुरुवातच केली असेल एक्सरसाइजला तर दहा दहा काउंट करा आणि तीन सेट मारा. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. सुरुवातीला तुम्हाला एक्सरसाइज करण्या अगोदर वॉर्मअप करून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर आपण त्यानंतर इथे एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. इथे मी वॉर्मअप करून घेतलेला आहे. तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला तुमचे दोन्ही पाय तीन फुटा एवढं गॅप ठेवायचंय, ओपन करायचे आहेत आणि तुम्हाला तुमचे दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आणि इथे तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे, पाठीमागे जायचंय, श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा काउंट करायचं आहे. सुरुवातच केली असेल एक्सरसाइजला तर दहा वेळा करा, नाहीतर वीस वेळा तुम्हाला काउंट करायचं आहे. असं पूर्ण तुम्हाला ह्याचा तीन सेट मारायचे आहेत फ्रेंड्स. सुरुवातीला एक सेट मारा, थोडा वेळ दहा सेकंड रिलॅक्स करा आणि त्यानंतर तुम्हाला याचा दुसरा सेट मारायचा आहे. यामुळे ना तुमच्या मांड्यांवरचा सुद्धा फॅट कमी होतो, तुमच्या पोटावरचा सुद्धा, तुमच्या कमरेवरचा सुद्धा. त्यामुळे नक्की ट्राय करा, खूप साधी आणि सोपी आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय आहेत ना थोडे ओपन करायचे आहेत, दोन्ही हात समोर ठेवायचे, इंटरलॉक करायचे, समोर ठेवायचे, खाली जायचंय. वन, पुन्हा आपल्याला इथे उजव्या साईडला हात स्ट्रेच करायचे, पुन्हा खाली यायचंय, पुन्हा डाव्या साईडला हात स्ट्रेच करायचे, पुन्हा खाली यायचंय, पुन्हा उजव्या साईडला, पुन्हा खाली आलो, पुन्हा इथे श्वास घेतला, डाव्या साईडला श्वास सोडायचा आहे, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा श्वास सोडत खाली. असं तुम्हाला कंटिन्यू वीस वेळा काउंट करायचं आहे. वीस वीस करून तीन सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुमच्या कमरेवरचा, हातावरचा, पोटावरचा फॅट हा कमी होणारच. फक्त तुम्हाला दररोज करायचा आहे. ह्या फक्त एक्सरसाइज आहेत ना, आठ दिवस करून बघा, तुम्हाला नक्की तुमच्या बॉडीमध्ये फरक नक्की दिसायला चालू होईल. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
आपल्याला आपले दोन्ही पाय तसेच सेम आपल्याला ओपन ठेवायचे आहेत. उजवा हात इथे वरती ठेवायचा आहे आणि डावा पाय ना हा थोडासा पाठीमागे ठेवायचा आहे. हा हात आपल्याला नॉर्मल आपण खाली ठेवला तरी चालेल किंवा कमरेवर ठेवला तरीही चालेल. आणि आपल्याला आपला डावा पाय वरती उचलायचा आहे. आपल्या इथे गुडघ्याला टच करायचं हाताने. One two three four five six seven eight nine ten. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या कमरेवरचा, मांड्यावरचा, पाठीमागे हिप्सवरचा, हातावरचा हा फॅट कमी होतो. ही एक एक्सरसाइज आहे ना, ही तुम्ही रेग्युलर तुमच्या एक्सरसाइज मध्ये ऍड करा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की म्हणजे नक्की फरक दिसेल. फक्त तुम्ही ह्या एक्सरसाइज दररोज केल्या पाहिजेत. त्यानंतर आपल्याला सेम त्याच व्हेरिएशन मध्ये आपला डावा हात वरती ठेवायचा आहे, उजवा पाय थोडासा पाठी ठेवायचा आहे, टच करायचं, हाताने टच करायचंय. One two three four five six seven eight nine ten. तुम्हाला जेवढा पाय वरती घेऊन येणं शक्य आहे तेवढा घेऊन या. सुरुवातीला येत नसेल तर बस एवढा घेऊन आला तरीही चालेल. जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस करणार ना तशी तुमची हळूहळू बॉडीची फ्लेक्सिबिलिटी वाढत जाते आणि तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या व्यवस्थित जमतील. फक्त तुम्हाला दररोज एक्सरसाइज करणे भाग आहे. आठवड्यातून किमान पाच वेळा तरी करा, चालेल. आणि तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. सर्वात जास्त म्हणजे पाणी प्या आणि शक्यतो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही शक्यतो संध्याकाळचं जेवण आहे ना ते लवकरात लवकर करा. जर समजा तुम्ही लेट करत असाल तर जास्त हेवी जेवण जेवू नका, लाईटली जेवण जेवा. बघा ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. बाहेरचं खाणं टाळा, ऑइली पदार्थ जास्त खाऊ नका जर तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये असाल तर. बघा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या ना तुमचं वजन नक्की कमी होईल. या सगळ्या एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारा, आठ दिवस करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचं किती किलो वजन कमी झालं. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.